रामकृष्ण हरी दादा,
रामकृष्ण हरी.
आम्ही परभणीहून आलो, जिंतूर तालुका आहे माझा बघा. आणि खूप मोठं इथं कार्य चालू आहे, म्हणजे अन्नदान. आणि अन्नदान नुसतं नाही बरं, तर सोमवार सोडायसारखा स्वयंपाक आहे, आपण बघू शकता. अ, दादा, अ, कोण करतं हे सगळं, या को- काय माध्यमातून होतं बरं?
आता हे जवळपास अ, वीस एकोणीस वीस वर्ष परंपरा आहे.
हां हां
एकवीस वर्षाची परंपरा.
एकवीस वर्षाची परंपरा आहे जवळपास.
बरं.
इथं भक्त येतात, अन्नदान करतात. काही कोणी नाव सांगत नाही, कोणी काही नाही. आपल्या या पंक्ती
नाव सांगत नाही पण ते करते स्वतः.
हां,
करायच्या आणि जे लोकांना जेवढी होईल ती सेवा करायची.
मुक्त अन्नदान आहे.
मुक्त अन्नदान, कीर्तन
अन्नदान, कीर्तन सेवा
बरं बरं बरं.
सेवा असते
आता कीर्तनाची वेळ कशी आहे मग इथं? दुपारी?
कीर्तनाची वेळ सकाळी दहा ते बारा,
सकाळी दहा ते बारा.
बरं
नंतर सकाळी सात ते सकाळी सातला आरती होती.
बरं.
हा, त्यानंतर मग दर्शन चालू असते आणि स्वयंपाक पाणी चालू होत तर मग कीर्तन सेवा असते सोमवारी फक्त.
आणि बरं. आणि वेगवेगळे सोमेश्वर, बेलेश्वर अ, असे काही नावं असतात, अ, तर पण इथं एक बोरेश्वर असं नाव आहे परमात्माला, तर ते कसं म्हणून नाव पडलं बरं?
हे स्वयंभूलिंग हे एक मोठं बोरीचं वृक्ष होतं आणि त्या वृक्षाखाली स्वयंभूलिंग निघलेलं आहे आणि त्याची खूप
हां, बरं.
त्याच्यामुळं खूप जणांना अनुभव आलेले आहेत.
परिस्थिती आलेली आहे. खूप जणांना आणू आणि इथं साधू संत मोठमोठे विद्वान लोक येऊन गेलेले आहेत आणि बोरेश्वर नाव हे साधू संत, हा जागृत देवस्थान आणि बोरेश्वर नाव हे साधू संतांच्या मुखातून निघलेलं आहे, त्यांनीच हे नाव ठेवलेलं आहे.
जागृत देवस्थान आहे एक बोरेश्वर नाव ठेवलं, बोरीच्या झाडामुळे बोरेश्वर नाव ठेवलं.
हा बोरेश्वर ठेवलेलं आहे.
हां, आता पण ते बेलीचा बोरीचा झुपका दिसतो खालून, अ, ते तेच आहे ना ते मग?
हा तेच
तीच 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 आज बी बोरी झाड आहे.
हां, आता पण तिथं संजीवन बोरीचा, जसं माऊलीच्या तिथं अंजन वृक्ष आहे
हा मंदिराच्या बाहेर घेतलेलं आहे ते.
हा
तसा इथं पण आता बेलेश्वराचा, त्या बोरेश्वराचा वृक्ष आहे बघा, आपण बघू शकता पाठीमागं.
हो, आज बी आहे.
दादा, काय आ- नाव आहे आपलं संपूर्ण?
माझं नाव बाप्पासाहेब केशव महाराज चावरे.
बरं. आणि दादाचं?
बाबाचं परम.
बाबाचं परमभक्त.
माझं नाव अशोक काशीनाथराव गोदे, पोलीस
बरं. आणि मग इथं अधिष्ठान कोण आहे सेवेकरता आता?
अधिष्ठान हरिओम बाबा म्हणून
हरिओम बाबा.
आहेत का बाबा?
हा आहेत ना बाबा.
हो आहेत.
आपल्याला बाबासोबत बोलता येईल का?
हा बोलताय.
हो बोलतोय, हा बोलतोय.
बोलतील ना बाबा? बघा, आपण बघू शकता. आणि हे ट्रस्ट आहे का कसं आहे जमीन ही
नाही
नाही, ट्रस्ट नाही,
पूर्ण?
नाही, ट्रस्ट नाही, ट्रस्ट नाही.
बरं
स्वतःच्या त्याची जमीन मालकीची
स्वतःच्या शे
बरं.
आणि हे सारं त्याच्या श्रमदानातून भक्तजनाचे आपलं आणि हे स्वतः त्यांनी बांधलेलं आहे, बाबांनी स्वतः बांधलेलं आहे.
आता बरं, वा वा.
बाबाची जमीन आहे बोरेश्वर संस्थान याला.
सर्व जमीन आहे इथं आणि स्वतः खूप सेवाधारी आहेत बाबा.
आणि हे जे पंक्ती अन्नक्षेत्राचं जे शेड बनवून दिलेलं आहे, हे भक्तजनांनीच बनवून दिलेलं आहे.
हां, बरं. हे स्वयंपाका करता.
मंदिराचा सभा मंडप असन किंवा समजा काही जर कुठला कुठलाही धार्मिक कार्यक्रम असेल तर भक्त सेवेतूनच हा झालेला आहे इथं आतापर्यंत.
वा, खूप जा खूप छान आहे बघा व्यवस्था.
इथं मोठमोठाले कार्यक्रम होते आणि एकही रुपया मागणी माईकमध्ये केल्या जात नाही किंवा अन्न
नाही नाही,
म्हणजे गुप्तदान देता लोक.
गुप्तदान नाही, असं दान देते पण माईकमध्ये कोणाचंच नाव नाही की ह्या भक्तांनी आज दहा हजार दिले का अकरा हजार दिले की भोजन घातलं, असं काही.
हो, वा वा, बरं बरं.
काहीच नाही, काही
आणि ती तर मान दान काही लागत बी नाही भक्ताला,
नाही.
बघा,
जे त्याच्या हातात पडून ते सेवा.
पत्र आहे.
अ, फार महत्व आहे अन्नदानाचं. इथं एक शेत दिधले अन्न
घ्या बरं.
हा
होय कोटीकुळाचे उद्धरण.
अ, इथं जर एक शीत अन्नदान केलं तर कोटी कुळाचा उद्धार होईल, हे वेगळं सांगायची गरज नाही आहे. आणि बघा, अ, मी तुमचं ज्या ठिकाणी अ, हे पात्र वगैरे टाकल्या जातात ते पण चेक करून बघितलं, अन्नाचा शीत एक पण दिसत नाही बघा. अ, कारण अ, घरचं ते हां घरचं ते काय असतं, आपलं जेवण असतं आणि तेच अन्न मंदिरात आल्यावर काय होतं, प्रसाद होतो.
हे तर भगवान बोरेश्वरच बुद्धी तशी देतो. हां, त्या पद्धतीने.
त्या न्यायाने अ, दादा आपण अ, महाराजासोबत अ, थोडासा संवाद घेऊया. आपण बघू शकता अधिष्ठानावर बाबा आहेत आणि प्रत्येक भक्ताला या ठिकाणी ते भस्मरुटी उटी लावत आहेत. अ, कोणाकडं कोणती जरी बेमारी असेल तर इथं बाबांनी जर भस्म त्यांना लावलं तर कोणचीसुद्धा बेमारी राहत नाही. अ, मी बाबाला बोलण्याचा प्रयत्न करत होतो पण अ, बाबा बोलू शकत नाहीत बघा, कारण त्यांना मौन व्रत आहे. आता आपण खाली पण बघू शकता, अ, जवळपास तीन वाजत आहेत. अ, सकाळी सकाळपासून एवढीच भक्तमंडळी आहे. हे बघा, अ, बोरेश्वर म्हणण्याचं कारण हेच आहे की बोरीची एक अ, दोन पालव्या येतात खालून आणि त्या स्थळापासून वरती आल्यात. जसा आळंदीला माऊलीच्या तेथे अंजन वृक्ष आहे, अ, तिथल्या काही वृक्षाचं महत्त्व आहे. अंजन वृक्षाचे पानं भक्षोनी जाणं, जो येथे करी अनुष्ठान. अ, बाहेर सुद्धा अ, चांगल्या प्रकारचे वृक्ष आहेत आणि पिंपळाचा पण वृक्ष आहे, फार छान आहे.